कॅश फ्री व्यवहार करण्याचं सरकार आव्हान करत असतं नेहमी, त्यामुळे सगळेजण आता रँडमली.
माझं म्हणणं कसं आहे की थोडा समतोल राखा.
म्हणजे.
म्हणजे काय करायचं सांगतो, तुम्हाला महिन्याचा किराणा एकदाच लागतो, तर तो कॅशलेस करण्याच्या ऐवजी बँकेतनं विड्रॉल करून महिन्याचे खर्चाचे लागणारे पैसे घरात ठेवा आणि त्यातनं नोटांनी व्यवहार करा. आता मी तुम्हाला बाबा आदमच्या जमान्यात घेऊन जातोय का? तर नाही. तुमचे बँकेतले बाकी पैसे सुरक्षित राहावेत हा माझा अट्टहास आहे. त्यामुळे कुठल्या आणि काही QR code तर असे विथ त्याला आम्ही रॅन्समवेअर म्हणतो किंवा आणखी APK file टाईपचे म्हणतो की ज्याच्यामध्ये इनबिल्ट व्हायरस असतो आणि त्या दुकान त्याचा QR code तुम्ही स्कॅन केल्यावर तुमच्या फोनचा ॲक्सेस सगळा तिकडे जातो. पैसे तर गेले समजा त्या वस्तूचे काय 10 रुपये, 15 रुपये, 100 रुपये, पण फोनचा ॲक्सेस जातो ना. आणि फोनचा ॲक्सेस जाणं म्हणजे काय की तुमची फोटो गॅलरी त्यांच्या ताब्यात जाणं आणि ते फोटो मॉर्फिंग करून तुम्हाला ब्लॅकमेल करणं किंवा तुमचा डेटा सगळा वापरून डाउनलोड करून घेणं आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला फ्रॉडमध्ये अडकवणं. त्याच्यामुळं QR code scan करताना नेहमी काळजी घ्या, दक्षता घ्या. म्हणून मी म्हणालो की कॅशलेस 100% होऊ नका, थोड्या नोटाही जवळ ठेवा कामापुरत्या तरी, म्हणजे मग तुमच्या अडचणी होणार नाहीत.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.